हॅलो गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आज घरी कोणीच नाही, मी पूजा बस दोघंच आहे आणि पिवडी आहे, कारण सगळे गेलेत आपापल्या कामावरती बाहेर. आई आप्पा गेलेत गावाकडे, बावड्या जर बाहेर आहे, कृष्णा शाळेत गेलाय, शंभू पण आजपासून कॉलेजला जायला लागलाय आणि मी पण आता बाहेर जाणार आहे. सो पूजा आता एकटीच घरात आहे, अं, बसली काम करत. पूजा बॉल का का टाकल्यात असं?
पिवळे टाकले तुमच्या.
पिवड्या, ए बाबू पिवड्या, बॉल बॉल गोळा कर, बॉल गोळा कर, चल लवकर. पिऊ वरती बघ, तू बॉल गोळा कर जा.
मला म्हणते मी झोपली.
कोण झोपलं होतं?
मी काय तिथं मी मला तर दिसलीच नाही त्याच्यातून.
होय, आग गोळा कर पिवड्या. तर मित्रांनो हा आहे पाच किलो मसाला. तर एका आपल्या फॅनने पाच किलो सलग मसाला मागितला आहे, तर मी त्यांना द्यायला चाललोय मसाला. आणि मला बँकेत पण थोडंसं काम आहे, ते पण करून येतो. तर चला आता जाऊ. बँकेतलं काम झालं, ॲक्च्युली ट्रान्झॅक्शन होत नव्हते, तर के वाय सी करायचं होतं, दोन चार वर्ष झालं केलंच नव्हतं. के वाय सी केलं, आता ते अपडेट होईल. आता जाऊया आपण मसाला द्यायला. तर मित्रांनो आपला पाच किलो मसाला मागवला आहे पुणे फॅशन, एक नवीन कपड्याचं दुकान झालंय, तर त्या मालकाने मागवलेला आहे पाच किलो मसाला. आणि ते पण आपल्या चोवीस तारखेला जो बारामतीमध्ये शो होणार आहे, तर त्याला पण त्यांनी स्पॉन्सर केलेला आहे. तर काल आमची गाठभेट झाली, उठणं बसणं चहा पाणी सगळ्या गोष्टी झाल्या आणि त्यांना मी सांगितलं आम्ही मसाल्याचं असंच केलं, तर ते म्हणे हा मला पाच किलो द्या म्हणे, आम्हाला लागतात वगैरे. आणि त्यांनी आपल्या शोला स्पॉन्सर पण केले. तर ह्यांची ॲडव्हर्टायझिंग आपल्याला आजपासून करायची आहे शो पर्यंत. तर चला त्यांच्या ऑफिसला जाऊ. मसाला कोण मे
त्यांचं वन वे आडनाव आहे.
वन वे का? ठीक आहे.
तुमच्या रील्स बघितले रात्री मी.
रात्री बघितले का? Okay, thank you thank you.
हम्म, छान होते तुमच्या.
मसाला दिला, चला आता घरी जाऊ. जमायला घरी आलो, चार्जिंग लावायला लागलो मोबाईल. हे बघा चार्जिंगचा पुढचा दांडाच उडावला. हे बघा
माझा मोबाईल तर नाही ना हे केला.
कोणी कोणी केलंय? कुठे आहे पिवडा?
पिवड्याने आपल्या. गेली प्रियंका ताईंसोबत.
का
तुम्ही गेला तिला नेलं नाही. असं कसं काय?
तर मित्रांनो रक्षाबंधन होऊन गेले, पण राखीचा कार्यक्रम अजून चालू आहे. त्या दिवशी वेळ नाही भेटला वहिनीला राखी बांधाय मला. आता मी वहिनीला राखी बांधणार आहे. वहिनी वहिनी मला राखी बांधणार आहे.
भाऊजी मला बांधणार.
घ्या पाठ.
भाऊजी मला बांधणार.
अगं माझं पिलू, अगं माझा झिंगा, हुशार झालं, हुशार झालं माझं पिलू, हुशार झालं, मोठं झालं बाबू माझं.
बास की मग आता. इकडं आता प्रियंका ताईंनी आणले बघा ताट करून.
किती कळतंय लगेच आणून द्यायला पप्पाला. तुझी अंगठी खाली की अशी एक अंगठा वर ओढली काय? आणि काय कृष्णाची घातली, ओमाची अंगठी घातली.
ते वरच पिवड्याच, खालचं किसनाच.
हात आहे की देवाने दिलेला.
घरी आला असतं तर झालं असतं की.
आज वहिनी मला बांधत्यात राखी. हा हा बाबा, हा बाबा,
हा हा हा.
लय भारी.
केस वर करून देते.
गण पण तिरकस लागन तिरकं बघतात.
सोन्या मोबाईल बंद कर रे.
नाही लागला सरळ.
सरळ लावला का?
लावला.
आईनं मुलाला राखी बांधेल चलती, सुनाना सासऱ्याला राखी बांधेल चलती, अं, भाऊजाईने भावाला राखी बांधे,
देराला.
देराला चालते.
वहिनीने दिराला राखी बांधायला चालती.
तुम्ही नव्हता.
हम्म. आता मी कुणाच्या राख्या ठेवल्या नाही तर एका दिवसात जिकडे तिकडे केल्या.
माझे ठेवायचे, माझे ठेवायचे.
आता वहिनीची ठेवणार ताय जवळ येत नाही राखी बांधाय तवर. हम्म.
बस.
हा बस बस बस.
गाठण सुटली नाही पाहिजे.
लय आवळ रक्त आवळत मग. अगं माझं बाबू लाव कपाला गण. हा कसा लावला पांडुरंगीने.
वा वा वा, हळद लावली.
हळद लावलं माझं पिल्लू. हम्म. हम्म.
हॅलो. हा, पोचलो बारामतीत साडेतीन वाजता.
प्रियंका ताई इकडे बघा की.
फोटो काढायचा, उभा राहा, उभा राहा, फोटो काढा. हम्म. फोटो काढ. हात हात लाव, हात आहे
बोट काढतो.
ठीक आहे, ठीक आहे.
असं हाताला हे हात लावा.
चालू ह्याच्यात निघतात ना.
वरच बटन दाब की. हा सरी.
व्हिडिओ चालू आहे. कशाच आहे?
हा वहिनी काय द्यायचं सांगा तुम्हाला,
मला काहीच नको म्हणून मी कोणाला राख्या बांधू वाटत नाही.
काय द्यायचं सांगा लवकर. पैसे पाहिजे, पाणी पाहिजे, साडी पाहिजे, ज्वेलरी पाहिजे, घंटेल पाहिजे, तोळे पाहिजे, सोना पाहिजे, काय पाहिजे सांग देवी.
काहीच नको मला. काही नको, काही नको, असंच गोड बोला.
हा काय नको, गोड गोड बोला, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
संक्रांत नाही.
नाही का? हा तर वहिनीला माझ्यातर्फे एक मस्त पैकी साडी.
नको बाबाजी, खरंच नको.
हा खरंच नको ना तुम्ही सगळ्याला नको म्हणता, हाय ते जुन्या घालता साड्या.
का मग काय माहिती, मला असं खर्चच करून देऊ वाटत नाही कोणाला, म्हणून मी जास्त राखीच्या नादी लागत.
हा ना, आणि जास्त जेवत पण नाही तुम्ही घरचं सामान वाचवण्यासाठी. आयु चावतोय चावतोय फोटो चावतोय.
जेवते घ्यावं असं कसं. धरा तुमच्या पाया पडते बघ.
अ नसतं पाया पडायचं, तुम्ही मोठा, तुम्ही मोठा आहे वहिनी.
काय नसतं देवाच्या पाया पडतं. धरा तुम्ही मोठा आहे.
मी पाया पडतो तुमच्या, मी तुमच्या पाया पडतो, मी तुमच्या पाया पडतो.
असलं काय
नको.
सोन्या कस काय र?
माझ्या बाबूच्या पडू का? अग माझं पिल्लू पाया पड म्हणते.
हो, लय हसलं की डोक्यात चमका येतात लगेच त्याच्यामुळे.
बघितलं का? तुम्ही काय करा माहिती आहे? खजूर खावा, खजूर.
खरंच अहो, लय हसलं की चमका येतात, लागलेला आहे ना त्याला त्रास होतो लय.
आव खजूर खावा म्हणे, खजूर तुम्ही
खजूर घरात खायला असतं पण टाइमच भेटत नाही खायला.
खजूर. आयु उय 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 कुठं चावतोय
लक्षात राहत नाही.
कसं चाललंय ह्यांच्या इकडं.
मला. पूजा, काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, खजूर, मनुके, इलायची,
हम्म.
दाढी दाढी
ओके, थोडा अं, खसखस, ह्या सगळ्या गोष्टीचा ना मिक्स करून खोबरं, खोबऱ्याचा खिस पण टाकतात. याचा लाडू बनव, लाडू, ठीक आहे, तुपातला,
बघते ना.
हा.
ठीक आहे. सगळं सामान आणून देतो, पटकीने लाडू करत बरं पाच पन्नास, आणि रोज दोन खा बरं तू.
मीच खाऊ होय.
मला वाटलं तुमच्यासाठी सांगताय.
नाही नाही, तुम्हाला घेऊन जावं त्यातलं माझ्यासाठी.
नाही, मला वाटलं तुमच्यासाठी. ह्याने पण मला सांगितलं
असली जाड व्हायला पाहिजे, जागेवर हल्लीच नाही पाहिजे पूजा. होय सोन्या, पूजा जागेवर हल्लीच नाही पाहिजे.
व्यायाम करीत जा की जरा.
पांडुरंगाच्या
हा.
पांडुरंगाच्या दारावर.
वय चावतंय.
मला माहित आहे कसली जड आहे, काल उचललं होतं मला त्यांनी.
काल मला ह्याने पण सांगितलं नाही का, तब्येत वजन वाढवायचं मला, ते केळी घिंच, दूध घिंच, काय रे बदाम.
तुम्हाला एक ज्यूस सांगू का वहिनी? तो ज्यूस रोज प्यायचा प्यायचा.
सांगा की, सांगा की, ह्याने पण सांगितलं.
थोडस कोमट दूध घ्यायचं, त्या दुधामध्ये काजू, बदाम, अक्रोड,
हा हा हा. म्हणजे
अक्रोड असते अक्रोड, ओके, आणि अं, त्याच्यामध्ये अं, खजूर, एक केळ, एक केळ आणि थोडीशी इलायची.
हा हा हा. नाही.
काहीच करायचं नाही, ह्याचं मिश्रण करायचं आणि ज्यूस रोज प्यायचा.
मी खरंच करणार आहे. मला ह्याने पण असं सांगितलं का ह्याने सांगितलं.
सेम सेम रेसिपी सांगितली.
रोज सकाळी उठून आहे तुम्ही कडधान्य भिजलेले भिजलेले कडधान्य, जसं हरभरा, हुलगे, मटकी
सेमी सांगितले होय.
ती लय भारी बोलती माग पप्पाच्या माग. बोला की अहो, भारी बोलती ती.
मटकी हे सगळे ना असं भिजू घा भिजू घालायचं आणि ते खायचं कडधान्य.
हम्म, मग पिऊ.
पुन्हा काकडे घ्यायची, काकडे, थोडस दही, हे कडधान्य, थोडासा कांदा, लिंबू, हे असं सलाड असतो ह्याचा एक.
ते ध्यानात राहत नाही, करायचं कंटाळा येतो चांगलं करायचं.
अहो तुम्ही राखी बांधून घेतली होय, ताट रिकामच ठेवलं.
हा मग
ते काय नसतं तसं, काय नसतं भाभी, नका तिचं ऐकू.
ऐ जागा तिथं या. पैसे आहे का?
नाही पटलं का जीवाला तुमच्या?
नको मला पैसे काय.
पैसे आहे का? पैसे आहेत का? कॅश नाही, कॅश नाही वहिनी.
अहो काय नसतं त्याचं, ते असतं ते आधीच्या माणसांचा नियम असतो.
आम्हाला साडी आणतो एक, दोन टोळ.
नको साडी पण.
मग काय आणायचं?
काहीच नको, खरंच काय नको, काहीच नको, मनापासून म्हणते काय.
काय आणायचं पिवड्या? काय आणायचं? कृष्ण आला कृष्णा. कोण आला?
पिवड्या माग लागून मार्केटला आली माझ्या संग आणि झोपली रताळी. चला
अरे आता मी माग लागते.
आता बावड्यान मी मार्केटला मसाल्याचा मटेरियल न्यायला, कारण संपला मसाला. तर चला मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही ऑर्डर केला नसेल मसाला तर पटकन ऑर्डर करा. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, आई साहेब काळा मसाला घरगुती. तर चला आता मटेरियल घेऊन घरी जाऊ. आत्ता आलो मसाल्याचं सामान घेऊन घरी. बावड्या पाठी मग आता मसाल्याचं सामान काढतोय. पिवडीने मस्त झोप काढली, शेंगा दिल त्याला खायला, शेंगा खाल्ल्या.
चला.
हे बघा शेंगा इथं तारकाली बिरकाली पडले. तर पिवड्या कस काय मस्त आहे ना? चला मसाल्याचं सामान काढू लाग आता. थोड्या चल सामान काढू लाग. चल कृष्णा सामान काढू लाग, चल या. बघा एवढं सामान आणलं या. मायला दिसतंय बारीक पण लई वज आहे गाड्या. ओ मालकीन बाय उठा की. अगं झाड आहे म्हणल्या पडणार की. अर हे दिल टाकून. काय ज्या पण आहे का ग पिवड्या?
अहो मी सगळं झाडलं होतं बघा ना, हाय असं झालं.
असू दे. चल बाबू किचन मध्ये ठेव, बघ पोरीला किती काळजी आहे. चला हो किचन मध्ये. हा थांब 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 थांब. ओके. आता आम्ही चाललोय सोनार दादांच्या घरी. त्यांना एवढा मसाला द्यायचा तीन किलो <laughs> आणि दुपारी बघा पाच किलो दिला, आता त्यांना तीन किलो. आणि विषय म्हणजे त्यांचं घर पण त्या दिवशी व्यवस्थित बघणं झालं नाही, घर पण बघूया. चला.
चलो जाते हैं हम. आला ह्यांनी म्हणत कुठे
आता आम्ही पोहोचलो आहे सोनार दादांच्या घरी. तर त्यांचं घर बघा कुठे आहे.
मी
व्हिडिओ बघितला पूर्ण, लय छान दिसत पूजा.
माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ. ओ नो, त्याला आहे ना
काकांकडे बघ.
इकडे फुल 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 इकडे बघ, फुल इकडे बघ, फुल टर्न हो, पाय पण तिकडे कर.
गणपती पण सुंदर आहे हो.
फायनली मित्रांनो आपण महेश दादांचं रो हाऊस बघितलेलं आहे, खूप फार सुंदर आहे. तर चला रात्रीचे आठ वाजून गेले, साडेआठ वाजल्यात I think so. बावड्याचा फोन आलता, तर ते काय आपल्या मसाल्याच्या ऑर्डर्स जे आहेत ते दिलेले आहेत, ते देणार आहे कुरिअरवाला. तर मित्रांनो मसाला अजूनपर्यंत ऑर्डर केला असेल तर खाली नंबर मेन्शन केलेला आहे, नक्कीच त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा, मसाला ऑर्डर करा. दादाने पण केलाय, तुम्ही पण करा. चला बाय बाय. ए चल रॉड गान झोपायचंय का नाही? चल की बाय.
बाई मला रडगाणंच म्हणतात काय
ताई काय करते?
बाय.
काय.
नवीन नाव काढले का?
नवीन नाव आहे.
नवीन नाव आहे.